नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
बागलाण पश्चिम पट्ट्यातील जनतेचा डॉक्टर दिघावकर सरांना उत्कृष्ट प्रतिसाद. दिनांक 16/12/2023 MPSC आयोग सदस्य, भारतीय जनता पक्षाचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर सरांचा धुळे लोकसभा बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील विविध गावांना धावता दौरा केला असून अंतापूर, मुल्हेर, वाघाबा, सालेर, आलियाबाद, गोडवाड येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात त्यांचे स्वागत केले. काही गावकऱ्यांनी मनोगत व्यक्त करून दिघावकर साहेब हे 2024मध्ये धुळे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढून मोठ्या प्रमाणात निवडणुकीत यश मिळवतील, तरी आम्ही गावकरी सर्व साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, त्यांचा विजय निश्चित होईल अशी आम्हाला खात्री आहे, असे मत व्यक्त केले. दिघावकर सरांनी त्यांना 100% आश्वासन दिले की नारपार योजनेत ज्या गावांचा समावेश आपल्याला करता येईल त्यांचा देखील आज आढावा घेण्यात आला. ही योजना आपल्याला कशा पद्धतीने यशस्वीरित्या पार पाडता येईल या दृष्टीने देखील विषय घेण्यात आला. साल्हेर मुल्हेर या गावातील व्यक्तींचा मोठ्या उत्साहाने सहभाग पाहायला मिळाला. पश्चिम पट्ट्यातील अडवण्यात आलेल्या काही भाग पाण्याचा हा हरणबारी धरणात येऊन मिळतो आणि वर्षा साईडचा पाणी वळवलेला भाग हा आनंदसागर यास कशा पद्धतीने वळवलेला आहे याची देखील यावेळी पाहणी करण्यात आली. भविष्यात मारपार योजनेसाठी आवश्यक बाबींचा देखील अभ्यास यावेळी करण्यात आला. मुल्हेर येथे डॉक्टर आबा क्षीरसागर यांच्या दवाखान्यात सदिच्छा भेट देऊन भारतीय जनता पार्टीच्या युवा कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा भेटीत देखील या निमित्ताने घेण्यात आल्या. भारतीय जनता पार्टीची 2024ची वाटचाल, भारतीय जनता पार्टीची आजपर्यंतची कारकीर्द देखील माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेली कामे याची देखील माहिती उपस्थित मान्यवरांना देण्यात आली. जनमताच्या भावना लक्षात घेता 2024 यासाठी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला स्वीकारून 2024चा पंतप्रधान देखील भारतीय जनता पार्टीचा असावा अशा घोषणा देखील या निमित्ताने करण्यात आल्या. दिघावकर साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है, भारतीय जनता पार्टीचा विजय असो घोषणांनी परिसर दणाणून गेले.
आज BJP पक्षामध्ये प्रवेश घेऊन नमो चषकचे अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर साहेब आज या पश्चिम बागलाण तालुक्यातील पश्चिम दौऱ्यावरती धावता दौरा आहे, तरी वाघंब या गावामध्ये आज या दौऱ्यानिमित्त आम्ही इथं आलेलो आहोत या <clears throat> गावातील सगळ्या नागरिकांची भेट घेण्यासाठी. आता बागलाण तालुक्यातील विकास कामांसाठी आणि विकासाचा जो विडा उचललेला आहे साहेबांनी 2024मध्ये या बागलाण तालुक्याला सुफलाम सजलाम कसं करता येईल हा विडा साहेबांनी उचललेला आहे आणि त्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं लागेल आणि या <clears throat> खंबीर नेतृत्वाला आपल्याला गल्लीचा आवाज जर दिल्लीपर्यंत पोहोचवायचा असेल तर साहेबांच्या पाठीशी उभं राहावं लागेल आणि आपल्याला आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाचा फार मोठा विकास करून घ्यावा लागेल. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
कार्यकारी संपादक RT Aher, Nashik.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.